सांग सांग रुक्मिणी, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. सांग सांग
ऐका, तसेच चंद्रकांत रावसाहेब मेकेवाड यांच्या वतीनं 21 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सांग सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेडा केला.
ऐका, तसेच स्वर्गीयवासी मानिका हिरबाजी लोंढे यांच्या स्मरणार्थ लक्ष्मीबाई मानिका लोंढे यांच्या वतीनं 101 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पांडुरंग आले होते तुम्हा घेतला, भिराला देवीचा तो विटावरी उभारला.
ऐका, तसेच रावसाहेब हौसाजी रावसाहेब मेकेवाड यांच्या वतीने 21 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
पांडुरंग आले होते तुम्हा भेटण्याला, भिराला देवीचा तो विटावरी उभारला. सांग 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 तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला.
ऐका, तसेच रंगूबाई दिगंबर मेकेवाड व नागोराव दिगंबरराव मेकेवाड या बहीण भावाच्या वतीनं 21 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सांग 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 तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला.
हॅलो, ऐका, तसेच कुमार सार्थक मंगेश गंबलवाड या छोट्याशा बालकाच्या वतीनं 11 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच श्रीकांत रामचंद्र मेकेवाड, श्रीकांत रामचंद्र मेकेवाड आपल्या येथील मुकदम यांच्या वतीने 21 रुपयाची भेट. धन्यवाद, धन्यवाद.
विटावरी उभा करकटावरी हात, मागवून पाय देवा युग्या 28. विटावरी उभा करकटावरी हात, मागवून पाय देवा युग्या 28.
सांग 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 तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाला,
तसेच अमृत पांडुरंग जाधव यांच्या वतीनं 21 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सांग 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 तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा.
हॅलो. तसेच परशुराम दिगंबर मेकेवाड यांच्या वतीनं 11 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सांग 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 तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा. सांग सांग तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाला माझा नामायणा, तुझ्या विठ्ठलाला माझा.
हॅलो, तसेच सन्माननीय अमोल नारायण यम्मलवाड या बालकाच्या वतीनं 21 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच सन्माननीय नामदेव आत्मारामजी पाटील यांच्या वतीनं 21 रुपयाची भेट. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सांग सांग रुक्मिणी, सांग सांग रुक्मिणी, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामावेळा केला. सांग सांग रुक्मिणी, तुझ्या विठ्ठलाला, सांग सांग रुक्मिणी, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा
हॅलो, तसेच कुमार वशिष्ठ अमृत जाधव या छोट्याशा बालकाच्या वतीनं 21 रुपयाची भेट आलेली आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तुझ्या विठ्ठलाने माझा, तुझ्या विठ्ठलाने माझा, तुझ्या विठ्ठलाने माझा.